पायी येण्याशिवाय दुसरा काहीच ऑप्शन नाही आहे. तर इथे घरं वगैरे बांधतात, त्याच्या पत्रा, लोखंड ह्या गोष्टी कसं येतात. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो शिलाजीत कुठं तयार होतं आणि कसं तयार होतं. नाव मिस्किंग वॉटर. चालून चालून तुम्ही थकचाल, पण ही वाट नाही थकणार. सकाळची कॉफी प्यायला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ला. मित्रांनो, हे एवढे मोठे दगड आहेत, तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढे मोठे दगड कुठून आले. काय नजारा! कलावंतींचा शाडो पाठीमागच्या त्या डोंगरावरती पडलाय. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. तर आपली गुड मॉर्निंग आज होते आहे प्रबळगडावरून. रात्रीचा आम्ही 10 वाजता ट्रॅक चालू केलेला ठाकूरवाडी विलेज इथून आणि त्याच्यानंतर प्रबळमाची या इथे आलो एक 1.25 तासामध्ये. प्रबळमाची जे आहे माचीला आलो आणि त्याच्यानंतर तिथून साधारणतः आम्हाला इकडे वर येता येता साधारणतः 1 वाजल्या रात्रीच्या, म्हणजे साधारणतः 4 तास हा ट्रॅक आम्ही नाईट ट्रॅक पूर्ण केला आणि त्याच्यानंतर आम्ही फायनली प्रबळगडवरती आहे स्थित. तर बघू शकता मित्रांनो, इथे आम्ही टेंट लावला आहे सध्या आणि टेंटमध्ये आम्ही झोपलेलो आणि इथे मी जाळ वगैरे करता. रात्रीचे काय थोडेफार शॉर्ट आहेत, मी ते अटॅच करतो आहे. तर आता सध्या आपण वाट बघतोय सूर्यनारायणची. नुकतंच तांबडं फुटायला लागलं आहे. आता हळूहळू सूर्यनारायण इथून वरती येतील. सकाळ सकाळी 6:30च्या दरम्यान खूप हवा सुटलेली. तांबडं काय फुटलेलं असतं ते आम्ही जवळूनच पाहत होतो. प्रबळगड इथे आपण थांबलोय आणि अजून थोड्या वेळानं आपण प्रबळगड फिरणार आहे. आत्ता सध्या तरी आपण शेकोटी करूया, कारण की थंडी भरपूर आहे. तर या थंडीमध्ये डोकं वगैरे जाम दुखायला लागलेलं आहे, कारण की रात्रीचे जाम ट्रॅकिंगमध्ये थोडासा थंडी, थोडं नॉर्मल, हाय लो असं टेम्परेचर होतं. आणि इकडे बघा, तुम्हाला दाखवतो प्रबळ माची बघूया आपण. चला, प्रबळ माची बघा, माचीवरील घरं बघा हे सगळे. कलावंतीन दुर्ग सरळ येते बघा, कलावंती. जाळ करतो थोडे शेकोटी.
मित्रांनो, एक सूचना आहे प्रबळगडावरील. बघा, हा जो भाग आहे एकदम हा ढासळण्याच्या गतीवरती आलेला आहे, तर इथे पुढे कुणी जाण्याचा प्रयत्न करू नका. हे बघा, हे बघा, हे पूर्णपणे तुटलेलं आहे हा भाग. हा जो पट्टा आहे तो सर्व माथेरानचा पट्टा आहे. माथेरान होण्याच्या अगोदर इंग्रजांनी अगोदर ठरवलेले की प्रबळगड हा थंड हवेचं ठिकाण करावं, परंतु या ठिकाणी पाण्याची कमतरता असल्यामुळे हे इथे थंड हवेचं ठिकाण झालेलं नाही आहे. हे बघा, नुकतेच सूर्याची किरण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे त्याच्यावरती पडलेलं आहे. मॉर्निंग का कॉफी इसमें सकाळची कॉफी प्यायला. सकाळची एनर्जी चांगली येण्यासाठी आम्ही कॉफी घेतली. कोण डिशीमध्ये तर कोण बगुल्यामध्ये तर कोण दुधाच्या छोट्या बॉटलमध्ये. हो, आम्ही बघा अशा पद्धतीने कॉफी पित आहे. काय नजारा! कलावंतींचा शाडो पाठीमागच्या त्या डोंगरावरती पडलाय असा. हे बघा, मोबाईल हिसकून घेऊन जायला.
अरे.
सकाळचे 9:30 वाजलेच. आता सध्या आम्ही टेंट वगैरे पॅकअप केलं आहे आणि गडाच्या वरतीच आहे. बघतो गडावरती काय काय फिरण्यासारखी ठिकाणे आहेत. आणि असा रोड गेला आहे बघा, गर्द झाडे आहे. हे बघा, असा रोड आहे. एकंदरीत वातावरण खूप छान झालेलं आहे. थंड हवा सुटली, सूर्यनारायण देखील आपल्या डोक्यावर यायला लागलेत हळूहळू. करंज करंज बघा भेटतोय आपल्याला. 10 ते 15 मिनिटं चालल्यानंतर आपण पोचतो एका ऐतिहासिक वाड्याजवळ. आता आपण प्रबळगडावरील एक वाडा बघायला भेटला आपल्याला इथे. तर वाड्यामध्ये आपण आतमध्ये जाऊन बघूया वाडा. तर हा बघा, हा इथून रोड आलेला आहे आणि हा वाडा आहे. तर वाड्यामध्ये आपण आतमध्ये चाललो बघूया. राजवाडा क्रमांक 4 आहे. उत्तर कोकणात असलेला हा किल्ला त्यांच्या मुलखात असलेल्या पनवेल आणि कल्याण या प्राचीन बंदरावर नजर ठेवण्यासाठी असावा.
तर मित्रांनो, हे एवढे मोठे दगड आहेत, तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढे मोठे दगड कुठून आले. तर इथे पुढे पाण्याचं टाकं आहे, पुढे जाऊन आपण बघणार आहे. तर पाण्याचं टाकं खोदून एवढी मोठी दगडं काढलीत बघा हे. मित्रांनो, वाड्याच्या उजव्या साईडला आपण आल्यानंतर बरोबर साधारणतः एक 15 ते 20 मिनटं एवढं आपण वॉकिंग डिस्टन्सवरती पुढे आल्यानंतर आपल्याला बघायला भेटतं इथे श्री गणेश मंदिर. आणि गणेश मंदिराच्या पुढे नंदी पाहायला मिळतं. आणि हे बघा नंदी आहे, त्याच्यानंतर इकडे गणेशाची मूर्ती आहे आणि इथेही लिहिलेलं आहे श्री गणपती मंदिर पोयंजर रोशन. आणि इकडे मॅप दिलेला आहे बघा, हे बघा. तर मॅपवरती पाहू शकता इथे गणेश मंदिर 0 मीटर, म्हणजे आता आपण सध्या इथं आहे. पुढे गेल्यानंतर इकडे 50 मीटरवरती तलाव आहे आणि तिथून 900 मीटरवरती आहे बोरीची सोंड. दरवाजा आहे 850 मीटरवरती आणि काळा बुरुज आहे 1700 मीटरवरती. 1700 म्हणजे 1 किलोमीटर 700, म्हणजे 1.5 किलोमीटरच्या वरती आहे बघा. प्रबळगडचे क्षेत्रफळ विचार केला असता जास्त आहे आणि ह्या किल्ल्यावरती आपल्याला प्रबळगडचा विचार केला असता क्षेत्रफळ खूप जास्त आहे आणि ह्या गडाचा जो वरचा परिसर खूप पसरलेला आहे. तर इंग्रजांनी जो निर्णय घेतलेला त्याच्याशी मी संमत आहे की थंड हवेचं ठिकाण म्हणून यांना हे घोषित करायचं होतं प्रबळगड. पण
पाण्याची कमतरता असल्यामुळे हे शक्य नाही झालं.
मित्रांनो, आपण 1.7 किलोमीटर एवढं चालल्यानंतर आपल्याला फायनली इथे भेटलेलं आहे पाण्याचं टाकं आणि पाण्याच्या टाकीच्या पुढंच असेल काळा बुरुज.
या येथील पाणी खरंच पिण्यासाठी योग्य आहे.
पाण्याचं टाकं काळा बुरुजच्या इथे पोचलोय आणि वरून काय काय नजारा दिसतो तुम्हाला दाखवतो. मोरब्याचा डॅम,
काळा बुरुज म्हणजेच की टेहाणी बुरुज या इथून शत्रूवरती देखरेख ठेवली जात असे. हा किल्ला बहमनी राज्याच्या काळात आकारलेला असावा. या किल्ल्याचा वापर पनवेल आणि कल्याण या प्राचीन बंदरावरती नजर ठेवण्यासाठी असावा.
आणि असंच मोरब्याचा डॅम असं केलेला आहे बघा. आणि इकडला परिसर बघा, पूर्ण रसायनी एरिया आहे बघा. इर्शागडाच्या पलीकडे चौक आणि असाच तो पट्टा त्या तलावाच्या त्या साईडून कर्जतला जातो बघा.
पहिले या किल्ल्याचे नाव मुरंजन हे होते. मोगल शहाजहान आणि विजापूरचा आदिलशाह यांनी तह करून आपल्या संयुक्त फौजा शहाजीराजेंच्या मागावर पाठवल्या होत्या. शहाजीराजे जिजाऊ बालशिवाजींनी लष्करासोबत मुरंजनवरती गेले. सन 1636मध्ये बालशिवाजींनी मुरंजनचा उंबरठा ओलांडला.
चालून चालून तुम्ही थकचाल पण ही वाट नाही थकणार.
एवढा मोठा हा परिसर प्रचंड आहे, प्रचंड भूभाग लाभलेला आहे. 2 किलोमीटर एवढं अंतर चालल्यानंतर आपण पोचणार आहे मेन पायऱ्याच्या तिथे, जिथून आपण वर आलोत. आणि त्याच्यानंतर तिथून पुढे 3 ते 4 तास एवढं खाली अजून उतरायचं आहे. खूप स्ट्रगल आणि खूप कष्ट आहे. ते तेल टाकलेलं, त्याच्यानंतर कांदा याच्यात टाकलाय. मस्त कांदा गोल्डन कलरचा होऊन द्यायचा आहे आपला. मटर टोमॅटो मिक्स केला आहे त्यात. नाव मिस्किंग वॉटर, बघ पाणी
बस.
बस पातळ. I am drinking this water.
पाणी कमी पडेल अजून. पाणी टाक थोडं अजून.
मीठ मीठ नाही मसाला.
मीठ कशाला लागते? मसाले लागते ना.
जंगलातील 4 काटक्या गोळा केल्या आणि आता शेवटी चुलीवरती आम्ही मॅगीचा बेत चालू केला आहे. म्हटलं इंधनची पण बचत आणि हे लाकडं आहेत, त्या लाकडाचा पण योग्य उपयोग होईल, बरोबर का? जाळ आता खूप छान लागलाय बघा. आता हे बघा, इथे मोठं लाकूड लावलं, त्याच्यामुळे आता हा जाळ चांगला झाला आहे बघा. मॅगी रेडी झाली आता आणि आता आपण इथं खाण्यासाठी घेणार आहे.
कुठं बसायचं? मोठा राखीस.
एका टायमिंगला 7 पॅकेट खातो मॅगीचे. चावत पण नाही तो, फक्त गिळून टाकतो. हा आहे मोठा राकेश.
सुपर,
मोठा राखीस.
खूप छान टेस्टी झाले.
जसा घेरेश्वर गडाचा घेरा आहे तसा त्याच्या कोताळ्याचा घेरा आहे. हा आहे मोठा राकेश.
मित्रांनो, तुम्हाला दाखवतो शिलाजीत कुठं तयार होतं आणि कसं तयार होतं. तर तो पाषाण आहे बघा, त्या पाषाणाला घाम सुटून सुटून तिथं शिलाजीत तयार होत असतं. तर गुफा बघायला मिळते जे की मानव तिथं कोणीतरी भांडी धुतलेत बघा. मित्र, मी आता प्रबळ माचीवरती आहे. खरंच माचीवरही काही गोष्टीचा विचार करण्यासारख्या आहेत. पनवेल जे आपलं ठाकूरवाडी विलेज आहे तिथून इथे येण्यासाठी 45 मिनटं ते 1 तास एवढं लागतो. तर या इथे पायी येण्याशिवाय दुसरा काहीच ऑप्शन नाही आहे. तर इथे घरं वगैरे बांधतात, त्याच्या पत्रा, लोखंड ह्या गोष्टी कसं येतात, तर एक एक व्यक्ती ह्या गोष्टी 40-40 50-50 किलो हे सगळं खांद्यावरती घेऊन येतात. जर ह्यांना किराणा वगैरे लागायचा असेल तरी ते देखील ते पनवेलहून किंवा खाली ठाकूरवाडीच्या आजूबाजूला जे शहरात आपले गावं आहेत तिथून दुकान आहेत, तिथून किराणा वगैरे तिथून हे करतात. आणि इथल्या दादाला विचारलं इथे जेवणाचे वगैरे कसे रेट आहेत, तर तुम्ही नॉनव्हेजमध्ये जेवताय तर तुम्हाला गावठी कोंबडा वगैरे खायचा असेल, त्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्हाला फक्त भेटणार आहे 2000 रुपयेमध्ये. त्याच्यामध्ये 5 लोकं एवढी जेवू शकतात. गावठी कोंबडा भेटेल 2000 रुपयेमध्ये. आणि ते दादा आहे त्यांची डिटेल मी तुम्हाला इथे टाकतो. तर तुम्ही कधी इकडे प्लॅन करता येण्याचा प्रबळमाची कलावंतीण दुर्ग, तर इथला अस्सल गावठी स्वाद घ्यायचा आहे तर तुम्ही यांना कॉल करा आणि तुमच्या जेवणाची ऑर्डर देऊ शकता किंवा राहण्याची सोय देखील इथे केली जात असते. तर चला आता मी सध्या खाली उतरतो आहे.
आपलं पहिलं तर आपलं हॉटेलचं नाव आहे श्री समर्थ हॉटेल. तर आपल्या इथं जेवणाची, नाश्त्याची, टेंट, कॅम्पिंग वगैरे यांची सोय होते.
अच्छा.
तर टेंटचं पॅकेज आहे आपलं 550 रुपये पर पर्सन.
हां.
पर पर्सनमध्ये तुम्हाला रात्रीचं डिनर येणार, ब्रेकफास्ट, चाय, टी, नाहीतर कॉफी, हे सगळं त्याचं इन्क्लूड येणार.
अच्छा. हां. अच्छा. हां.
आणि दुसरी गोष्ट, फक्त जेवण पाहिजे, व्हेज नॉनव्हेज. व्हेजचं रेट आहे 200 रुपये अनलिमिटेड आणि एक नॉनव्हेजचं रेट आहे 250 रुपये अनलिमिटेड.
हां. अच्छा.
आणि नाश्ता जर पाहिजे तर तुम्हाला 40मध्ये होऊन जाते.
अच्छा, 40 रुपयामध्ये नाश्त्यामध्ये.
नाश्ता पोहा मॅगी दोन्ही 40 रुपये एक आहे, जे लागेल ते 40 रुपये.
अच्छा. अच्छा, नॉर्मल स्नॅक आहे त्यांच्या इथे. जसं की तुम्ही हे चिप्स बघा, कुरकुरे बघा, स्प्राईट, काकडी, त्याच्यानंतर हे बिस्किट वगैरे काही छोट्या छोट्या मोठ्या वस्तू आहेत तिथे. आणि असं काही ह्या दादांचा रेट आहे.
माझा नंबर आहे 8879464073.
हां. हां. अच्छा.
तर दुसरं पण एक कॉन्टॅक्ट आहे, तर तो आहे 9405752920.
हां. हां. अच्छा, तर ह्या दादांचा नंबर मी स्क्रीनवरती टाकतो आहे, तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्ही इकडे आला तर. आणि यांचं हॉटेलचं नाव आहे श्री समर्थ कृपा 7.
हो, रात्री आलं उठवलं तरी आम्ही उठतो इकडे.
अच्छा. अच्छा, बघा ही एक चांगली गोष्ट आहे, 24/7 हे हॉटेल चालू असतं. तुम्ही कधी रात्रीचं जरी नाईट कॅम्पिंगसाठी येता किंवा कधी जरी आला तर इथून ऑर्डर देऊन तुम्ही वरती जाऊ शकता आणि वरून फिरून आल्यावर इथून तुम्ही जेवणाचा आस्वाद घेऊ शकता इकडे. मित्रांनो, तुम्ही कलावंतीण करता, प्रबळगड करता, पण तुम्हाला हे माहीत आहे का, ज्यावेळेस तुम्ही प्रबळगडावरती जाता तर तुम्ही डाव्या साईडने पुढे जाता, जे की पुढे गेल्यानंतर तुम्हाला कलावंतींचा व्ह्यू दिसतो. तर तिथून आहे ना एक राईट साईडला एक रोड जातो, तिथून तुम्ही अवश्य जावा. तिथून पुढे गेलं की तुम्हाला गणेश मंदिर बघायला भेटेल. तिथून पुढे गेलं की तुम्हाला एक 4 राजवाडे बघायला भेटतील, राजवाड्याचे अवशेष बघायला भेटतील तिथे. आणि तिथून थोडंसं अजून पुढे गेलं की गणेश मंदिर पाहायला मिळेल. आणि अजून तिथून 1700 मीटर पुढे म्हणजे साधारणतः 1.75 किलोमीटर एवढं जर तुम्ही पुढे गेला तर तुम्हाला पाहायला भेटेल काळा बुरुज आणि त्याच्यानंतर ना विहंगम असा नजारा बघायला भेटेल, म्हणजेच की मोरबे धरणाचा बॅकवॉटर आणि इर्शाळगड असे काही तिथे तुम्हाला दृश्य अविस्मरणीय पाहायला मिळेल. आणि आज आम्ही या ठिकाणी गेलो पण आमचा थोडा पचका झाला, तिथं एवढा काय आम्हाला व्ह्यू चांगला भेटला नाही, दिसला काय कार्बन डायऑक्साईड. तर तुम्ही मान्सूनमध्ये ट्राय करा, तुम्हाला खूप छान छान नजारे बघायला भेटतील. तर मित्र आता सध्या वाजले 5, तर हा व्हिडिओ मी इथं संपवत आहे. शेवटी आता इथं पार्किंगसाठी आलेलो आहे बघा, इथे आपण गाड्या पार्किंग केलेल्या, इथे तिकडे पार्किंग आहे, तर इथं आलेलो आहे. तर फायनली हा व्हिडिओ इथं संपवत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.